नमस्कार मित्रांनो टेक्निकल आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण आपल्या आजचे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत टीने मोफत प्रवास करायचा मा आहे तर आताच काढून घ्या हे कार्ड तेव्हाच मिळेल मोफत प्रवास ज्या लोकांचे हे कार्ड बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर हे कार्ड काढून घेणे गरजेचे आहे चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो या योजनेचा पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना मोठा फायदा होत आहे परंतु पासष्ट वर्षावरील नागरिकांसाठी सुद्धा एस टीकडून सवलत देण्यात येते पासष्ट वर्षाच्या नागरिकांना एस टीमध्ये मध्ये अर्ध्या तिकिटावर प्रवास करण्याची सवलत आहे महाराष्ट्र शासनाची ही योजना फार पूर्वीपासून सुरू आहे मित्रांनो महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस सुविधा ही सर्वसामान्य आणि गरिबाचे दळणवळणाचे महत्वाचे साधन आहे ग्रामीण भागात एस टी प्रवासाला मोठा प्रतिसाद मिळतो सर्वांच्या सुखादुखाच्या क्षणी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाण्यास सज्ज असलेल्या या एस टीला सर्वसामान्यांची परी असे नाव दिले आहे स्वस्त आणि उपलब्ध प्रवास सुविधेमुळे प्रवास करणाऱ्यांची प्रवाशांची संख्या खूप मोठी वाढली आहे त्यामुळेच आपल्या प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी एस टी महामंडळाकडून अनेक सवलती दिल्या जातात राज्य शासनाने पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना महाराष्ट्र शासनातर्फे एस टीचा मोफत प्रवास देण्याची योजना सुरू केली आहे या योजनेचा पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना मोठा फायदा हो होत आहे परंतु पासष्ट वर्षावरील नागरिकांसाठी सुद्धा एस टीकडून सवलत देण्यात येते वर्षाच्या नागरिकांना एस टीमध्ये मध्ये अर्ध तिकीटावर प्रवास करण्याची सवलत आहे महाराष्ट्र शासनाची ही योजना फार पूर्वीपासून सुरू आहे मित्रांनो सरकारच्या या सवलतीच्या योजनेचा अनेक ठिकाणी दुरुपयोग होत असल्याचे निदर्शनास आले आहे काही प्रवासी खोटे कागदपत्रे सादर करून एसटीने मोफत किंवा अर्ध्या तिकिटावर प्रवास करतात असे आढळून आले आहेत त्यामुळे महाराष्ट्र शासनाने नवीन स्मार्ट कार्ड योजना लॉन्च केली आहे मध्यंतरी बंद असलेली ही सुविधा आता पुन्हा सुरू करण्यात आली आहे त्यामुळे तुम्ही देखील आता हे स्मार्ट कार्ड काढू शकता तुम्ही नाही काढले तर तुमचा मोफत प्रवास बंद होईल मित्रांनो तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल धन्यवाद